जिजाबाई भगवान सोडकर हजीर आहे. दामू भीमराव सोडकर हजीर आहे. भारत सांडू राऊत हजीर आहे. जगन्नाथ गोविंदा राऊत हजीर आहे.
निघणार आहे.
अशोक साहेबराव धोत्रे हजीर आहे.
एक मिनिट.
माणिक शामराव धोत्रे हजीर आहे.
चला, तुम्ही भारत खाली येऊन जा, नंतर लिहून घेऊ आपण या इकडे.
ती गर्भवती असताना तिचेही काही महत्त्वाचे अधिकार आहेत. तिचे पुढचे सोनोग्राफी कशी करायची, तिच्या डिलिव्हरीचा खर्च, तिला हॉस्पिटलची अवेलेबिलिटी करून देणे, ही सुद्धा एक शासनाची जबाबदारी आणि तिचा एक महत्त्वाचा अधिकार आहे की ती कारागृहात गेल्यानंतर तिची सोनोग्राफी तिला वेळेवर झाली पाहिजे. प्रसूतीच्या वेळेत जे आहे तर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून तिची प्रसूती व्यवस्थित परत गर्भधारणेच्या दरम्यान जे आहे तर तिचा पौष्टिक आहार तिला मिळाला पाहिजे, याची जबाबदारी सुद्धा शासनावर की तिला तो उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच तिला जे झालेलं मूलबाळ अपत्य आहे, याच्या जन्माची नोंदणी सुद्धा तुरुंग अधिकाऱ्या
त्यांचं उल्लंघन आहे. नागरिकांना रस्ता उपलब्ध करून देणे हे शासनाची जबाबदारी, तशी पंचायत समितीची जबाबदारी असते, ती सरपंच म्हणून ते सांभाळत असतात. तर थोडासा कायद्याच्या संदर्भात जो काही आज कायदेविषयक शिबिर आज इथं आपण आयोजित केलेलं आहे, तर प्रत्येक बाब ही जेव्हा कृती आपण करतो तर तो खूप
की राज्य शासनाने वय वर्ष 6 ते 14 या वयोगटातील प्रत्येक बालकाला सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं पाहिजे, हे सरकारचं कर्तव्य आहे. 2002 मध्ये 86वी घटना दुरुस्ती झाली, पण त्याची अंमलबजावणी 1 एप्रिल 2010 पासून झाली. म्हणजे संविधानामध्ये एक मूलभूत मूलभूत हक्कामध्ये एक शिक्षणाचं कलम वाढवलं 2002 मध्ये, त्याची अंमलबजावणीची तारीख निश्चित करायला सरकारला 8 वर्ष लागली. याच्यावरून तुमच्या शिक्षणाबाबत सरकार किती जागृत आहे, सरकारला किती चिंता आहे, किती काळजी आहे दिसून येते.
प्रत्येक वर्षी आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो. तर या शिक्षण दिनाचं वैशिष्ट्य काय? त्याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक व्यक्तीला, जमातीला, जातीला, समाजाला शिक्षित करणे. आता हे 1966मध्ये युनोने हा निर्णय घेतला, मग त्यापूर्वी आपल्या देशामध्ये परिस्थिती काय होती? तुम्हाला आपल्या सर्वांना माहीत आहे की 15 ऑगस्ट 1947ला या देशाला स्वातंत्र्य मिळालं. हा देश स्वतंत्र झाला. Citizens of the country are having fundamental rights against the state. राज्याच्या विरुद्ध मूलभूत अधिकार आहे. म्हणजे तुमच्या मूलभूत अधिकारांचं हनन राज्याला सुद्धा करता येणार नाही, सरकारला सुद्धा करता येणार नाही. मग ते राज्य सरकार असू द्या की केंद्र सरकार असू द्या, उलट तुमच्या अधिकारांचं संरक्षण करणं, तुमच्या अधिकारांची जपणूक करणं, तुमच्या अधिकारांची अंमलबजावणी करणं हे त्यांचं कायदेशीर विधिवत कर्तव्य आहे.
मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे आहे की आज लोक अदालत सुद्धा आपल्या गावामध्ये आयोजित केलेली आहे. मोबाईल व्हॅन त्यासाठी इथं आलेले आहे. शासनाद्वारे त्या सुविधा जी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्वप्रथम आवाज अगोदर आज जे इथे सात प्रकरण जे आहेत ते
उपस्थित आहे असे सर्व पक्षकार मित्रांनो, आज आपलं भाग्य समजतो की आपल्या अजिंठा गावामध्ये माननीय न्यायमूर्ती इथे आलेले आहेत आणि अनमोल असे मार्गदर्शन ते करणार आहेत आणि लोक अदालतमध्ये तडजोड संबंधी निकाल देणार आहात. माझ्याकडे जो विषय वकील संघानं व तालुका विधी समिती यांनी सोपवला, बेल प्रोव्हिजन, त्याच्या अगोदर काही पार्श्वभूमी. माझे सर्वांचे, आपले सर्वांचे दैवत, भारत देशाचं एक उज्ज्वल नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी राज्यघटना लिहिली, त्या राज्यघटनाच्या आधारीवर कायदा निर्मित झाला आणि तिथून एक बेल हा शब्द आपल्याला कायद्याप्रमाणे मिळतो. पण बेलच्या अगोदर राज्यघटनेमध्ये जे आर्टिकल 21 दिलेलं आहे, liberty of life is a fundamental right is given in the Indian Constitution. The part of 3 is a 12 to 35 given in the definition is given 12 14 article is equality of in Indian every person. 14 हे आर्टिकल जे आहे ते समानतेचा अधिकार आपल्याला मिळतो. त्यासोबतच 15 पासून 16 अपॉर्च्युनिटी देते, 16. आणि सर्वात महत्वाचं आज जे आहे 17 आर्टिकल अनटचेबिलिटी ते दिलेलं आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्याला 19, 20, 21, 22 जे आर्टिकल दिले आहेत, त्याच्यासोबत आपल्याला जे डिबेट होते, माननीय सुप्रीम कोर्टात असेल, माननीय सेशन कोर्टात असेल, <clears throat> माननीय मॅजिस्ट्रेट समोर असेल, त्याच्यावरच आपल्याला डिबेट होते. आणि 21 आर्टिकलचं जेव्हा व्हायलेट होत असेल, तेव्हा आपण त्यानुसार बेल मागण्यासाठी माननीय न्यायालयाच्या समोर आपण ऍप्लिकेशन लावतो, अर्ज करत असतो. जर 21 आर्टिकलच नसतं तर आपल्याला जगण्याचा अधिकार मिळाला नसता, लिबर्टी ऑफ लाईफ नाही मिळालं नसतं. आणि लिबर्टी ऑफ लाईफ सस्टेन होऊ नये त्याच्यासाठी बेल हा प्रोव्हिजन दिलेला आहे. माननीय न्यायालयासमोर जेव्हा आपण ऍप्लिकेशन करत असतो, तर माननीय न्यायालय असे समजते की हा याच्या जे ग्राउंड्स आहे, जोही येतो मान्य न्यायालयासमोर तो समान समान असतो. आर्टिकल 14 नुसार समान असतो. कोणी आता सर्वांना माहिती, मान्य न्यायालयात थोडी माहित असते का हा आरोपी आहे का खरंच हा गुन्हेगार आहे. तुमचे कागदपत्र येणार, ग्राउंड दिसणार, तेव्हा ते बेल प्रोव्हिजनवर होणार. त्याच्या अगोदर 21 आर्टिकलनुसार त्याच्यावर जे आहे, जो तो पिटिशन डिबेट करणार हायकोर्टामध्ये, त्याच्यानंतर तो ऍप्लिकेशन खाली जेव्हा मग आता चार प्रकार पडतात बेलचे, ते थोडक्यात सांगतो मान्य न्यायालयासमोर, कारण की सर्व दिवसभर काम सुद्धा आहे आणि मग 5-10 मिनिटं जास्तीत जास्त करणार.